बना के क्यों बिगाडा रे, बिगाडा रे नसीबा, ऊपर वाले ऊपर वाले. नशिबाचा खेळ हा कसा चाल र, दूर झाले दोन पक्षी दूर झाले र, ओ हो दूर झाले दोन पक्षी दूर झाले र. या मला असं म्हणायचंय, बना के क्यों बिगाडा रे बिगाडा रे नसीबा उपरवाले. ते का बरं मला देवा तू अशी परीक्षा दिलास? काय बरं अशी माझी चूक होती की तू मला हा जन्म दिलास? मला हा जन्मच नकोय. म्हणजे असं जीवन असण्यापेक्षा मला बाबा देवानं एक माणूस म्हणून जन्म द्यायलाच नको होतं, नाहीतर मला लहानपणीच मरण यायला हवं होतं. माझ्या जिंदगीत जे काही स्टोरी घडली आहे ती स्टोरी कशाला घडली असती? मी जर जन्मलोच नसतो, मोठा झालोच नसतो, हे एवढं झालंच नसतं. देवानं जन्म दिला, मग माझ्या नशिबात एवढं काय बरं, एवढ्या कसं काय अडचणी लिहिल्या? मला आज सकाळपासनं वाईट वाटतोय, सकाळपासनं तोच गाणं माझ्या डोक्यात येतोय की बना के क्यों बिगाडा रे बिगाडा रे नसीबा ऊपरवाले. काय म्हणून तर बनवला असेल बाबा? उगच्या उग असं जर संकट द्यायची असतील तर ठेवूच नाही. आपट मन कोण्या तर कारणानं तेव्हाच्या तेव्हा जर मी मेलो असतो तर आज माझ्या लाईफमध्ये एवढा स्ट्रगल करावाच लागला नसता. मी कंटाळून गेलो या स्ट्रगलने. देवा तुला एकच मागणं आहे माझं की सर्व ठीक तर कर, नाहीतर मला पटकन उचलून तरी टाक, नकोच मला जगायचंच नाही. तुम्हाला वाटत तुम्हाला वाटत असेल काय येड्यासारखा उगाच बडबडायला लागलाय काय पण, पण माझं मलाच जो काही त्रास होतोय, जे काही मला फेस करावा लागायला लागलंय ते मलाच समजून येतंय ना. लय अवघड आहे असलं जीवन खरंच. देवानं एवढं कोणाला, माझ्या दुश्मनांना पण एवढं संकट देऊ नये. एक संकट गेला की दुसरा संकट आलेलाच असतोय. ज्या दिवशी मला टेन्शन नाही येत त्या दिवशी पण टेन्शन येतो की आज टेन्शन का नाही आला म्हणून. असं माझं जीवन झालंय. पुढं बघावं तर विहीर, मागं बघावं तर आड, असंच आहे ना. तेल गेलं तूप गेलं, हाती राहिलं धोपाटणं, तसं माझी जिंदगी झाली आहे. सरळ सरळ कायच कायच उपयोग राहिला नाही माझ्या जिंदगीत. मग देवा तुम्हाला ठेवलंच तरी कशासाठी? ठेवूच नको ना, बास खतम कहाणी. वैतागून गेलोय मी, एवढा असा जीवाला उदास झालोय ना मी. पटमणी मरण यावं, पटमणी असं वाटायला लागलंय, पटमणी मरण येऊन जावं, जगायचं नाही मला. काय म्हणून रे देवा, माझी काय चुकी होती? कोणता असा पाप केला होता मी?
असा पाप केलता मी, कोणते कोणत्या माझ्या कर्माचे फळं देतोय मला तू? मागच्या जन्मी केलं होतं ना मी पाप, मग तेव्हाच मला फळ द्यायचं होतं ना, आता कसला फळ देतोय तू मला? पटमणी श्वास निघून जावं. त्रास होतोय, वेदना होत्यात, खूप वेदना होत्यात, त्यामुळं मला सहन होत नाहीये. आता मला सांगा, जीव द्यायचं म्हटलं तरी सोपं नाही, जीव जायचं पण सोपं नाही. आता मी थोडंसं आदळलं डोकं, लगेच आग उठली का नाही, लगेच ते दुखलं का नाही? जर मी कोणता बाबा गाडीनं धडक मारतोय किंवा कुठून वरून उडी मारतोय किंवा फास लावून घेतोय किंवा औषध पितोय, विष पितोय, जाळून घेतोय, मला किती वेदना होतील. मला असं मरण दे, तुला द्यायचं तर झोपल्या जागी फटमनी निघून जावं, मला काही जाणून पण नाही यावं. माझ्या जे कर्माची फळं होती ते मला तू देऊन टाक. आणि या आयुष्यात मी कोणताच पाप केलेला नाही, या आयुष्याच्या बदले तरी पुढचा जन्म असा दे मला, त्यात तरी मी सुखी असावं रे बाबा, त्यात तरी माझं जीवन सुखी असावं, त्यात तरी मला असं टेन्शन देऊ नको. भले तुम्हाला ते कोणता प्राण्यात जीवनदान दे, पण त्यात तरी माझी अशी फजिती करू नको. आणि असे साथीदार पण नकोच नको. पूर्ण तमाशा मांडून ठेवलाय देवानं माझ्या. आज मला सांगा, कुठं सर्दीच हो, कुठं खोकलाच हो, अशानं कोण मरत नसतंय. आज मला सांगा, अशा जीवनाचा काय उपयोग? त्या जीवनात मी सुखीच नाही आहे, म्हणून मी निर्णय घेतलाय तो. तुम्हाला वाटतोय मग काय, पण चुकीचा निर्णय घेतलाय. माझ्या जागी कोणी पण असू द्या, जगलं नसतं ते. मग अशा जीवनाचं मला करायचंय तरी काय? त्यामुळं मला हे जीवनच नको, नको म्हणजे नकोच, जगायचंच नाहीये मला. म्हणून सुरुवातीला म्हटलं मी की बना के क्यों बिगाडा रे बिगाडा रे नसीबा, बना के क्यों बिगाडा रे बिगाडा रे नसीबा ऊपर वाले. काय बघतोय रे, जा की शाळेत फिळेत.
मध्ये त्याला.
हे आपण इकडं येतोय ना, तर इथं हॉटेल आहे ना, मग ते पोर असं वरती येतात. <coughs> त्यांना माझा आवाज आला की पळत येतात. तुम्हाला दाखवू का? <coughs> गेलाच पळून, <laughs> पोरगाच पळून गेला, घाबरला तो. उग माझ्या नशिबात जे आलतं ना ते माझ्या दुश्मनांच्या नशिबात पण खरंच कधी येऊ नये. त्यांचं तरी आयुष्य एक सुखाचं असावं, त्यांना तरी बाबा देव असा कधी संकट देऊ नये, असंच मी देवाकडं प्रार्थना करेन. बाकी काय आहे हो, जीवन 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 एकदाच मिळतं, एकदाच मिळतं खूप म्हणतो आपण, पण अशा जीवनाला करायचंय तरी काय. आता इकडं आला वय तो.